11व्या संस्कृती आर्ट फेस्टिवलचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज संपन्न होणार आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे देखील संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होणार आहेत. ठाणेकरांसाठी संस्कृती आर्ट फेस्टिवल ही अक्षरशः मेजवानी असते. यंदा 10 ते 13 जानेवारी या कालावधीमध्ये आमदार आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या फेस्टिवलची सुरुवात प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या स्वरांनी होणार आहे. 4 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात संस्कृती आणि सृजनशीलतेचा आगळावेगळा अनुभव घेता येईल. यंदा फेस्टिवलमध्ये कलाप्रेमींसाठी प्रसिद्ध चित्रकार राजा रवि वर्मा यांच्या लिथोग्राफी चित्रांचं प्रदर्शन देखील भरवण्यात आलं आहे. फेस्टिवलमध्ये विविध कार्यशाळा, नृत्य स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे कला आणि संस्कृत क्षेत्रातील नवोदित कलावंतांना प्रोत्साहन मिळेल, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. ख्यातनाम गायिका आरती अंकलीकर टिकेकर, पंडित रितेश आणि रजनीश मिश्रा, संजू राठोड, अभिजित भट्टाचार्य, पंडित ब्रिज नारायण, केतकी माटेगावकर, पद्मश्री शहीद परवेज, मिका सिंग, रणजित रचवाडा आदी मान्यवर गायक यावेळेस आपली कला सादर करतील. तसंच कुचिपुडी, भरतनाट्यम, ओडिसी, मणिपुरी आदी शास्त्रीय नृत्यांबरोबरच विविध राज्यातील लोकनृत्यांचा आनंद देखील नागरिकांना घेता येईल, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
लगेच 11 तारखेला अभिजित भट्टाचार्य यांचा गायनाचा जो मेन स्टेजवर होईल. त्याचबरोबर 12 तारखेला जो गुलाबी साडी फेम संजू राठोड आहे त्यांचा कार्यक्रम गायनाचा होईल आणि 13 तारखेला जे मिका सिंग आहेत त्यांचा कार्यक्रम होईल. असे मोठमोठे कार्यक्रम घेत असताना पद्मश्री, पद्मविभूषण आणि मोठे मोठे कलावंत या आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करतील. प्रामुख्याने तुम्ही त्या ठिकाणी बघितलं, राजा रवी वर्मा यांच्या पेंटिंग्स आहेत. आमचे रेड्डी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे 19व्या शतकातले आणि 1894पासूनच्या काही पेंटिंग्स या ठिकाणी उपलब्ध होतील. ठाणेकरांना ते बघायला मिळतील, ह्या फेस्टिवलला भेट देणाऱ्यांना ते बघायला मिळतील. अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.